जुन्या वाहनांना पेट्रोल डिझेल मिळणार नाही. 15 वर्ष जुन्या वाहनांना पेट्रोल डिझेल मिळणार नाही. 1 एप्रिलपासून अंमलबजावणी. 15 वर्षे जुन्या वाहनांना पेट्रोल डिझेल मिळणार नसल्याची घोषणा दिल्ली सरकारने केली आहे. या निर्णयाची अंमलबजावणी 1 एप्रिलपासून होणार आहे. कोणकोणत्या गाड्या आज येणार आहे याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. चॅनलवर नवीन असेल तर like, Subscribe, share नक्की करा. दिल्लीचे पर्यावरण मंत्री मजिंदर सिंग सिरसा यांनी प्रदूषण रोखण्यासाठी मोठा निर्णय घेतला आहे. 1 एप्रिलपासून दिल्लीत 15 वर्ष जुन्या वाहनांना पेट्रोल डिझेल मिळणार नसल्याची घोषणा करण्यात आली आहे. दिल्लीत प्रदूषण रोखण्यासाठी घेतलेल्या बैठकीनंतर दिल्लीचे पर्यावरण मंत्री सिरसा यांनी निर्णयाविषयी माहिती दिली. सिरसा यांनी बैठकीनंतर म्हटले की प्रदूषण रोखण्यासाठी 15 वर्ष जुन्या वाहनांना दिल्लीत कोणत्याही पेट्रोल पंपावर पेट्रोल किंवा डिझेल मिळणार नाही. 15 वर्ष जुन्या वाहनांना 31 मार्चपर्यंत इंधन मिळेल. त्यानंतर करण्यासाठी एक पथक नेमलं आहे. हे पथक 15 वर्ष जुने वाहन शोधण्याचे काम करेल. पेट्रोल पंपावर गॅजेट लावण्यात येईल. 15 वर्ष जुन्या वाहनांना शोधण्याचे काम करेल. दिल्लीत कुठेही 15 वर्ष जुन्या वाहनांना पेट्रोल डिझेल मिळणार नाही.